Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन भाग दहा.
कारतलब खान फौज फाट्यासह पुण्याहून निघाला. पुण्याच्या साधारणतः वायव्येच्या दिशेला असलेल्या चिंचवड, तळेगाव, वडगाव, मळवली, लोणावळा या दिशेनं खानानं कूच केलं. पण नेमक्या कोणत्या मार्गानं तो कोकणात उतरणार हे निश्चित नव्हतं. महाराजांनाही त्याचा अंदाज राजगडावरती येत नव्हता. खानाचं सैन्य लोणावळ्यापाशी येऊन पोचलं आणि त्यांनी आपला मार्ग उंबरखिंडीचा धरला. महाराजांच्या हेरांनी महाराजांना ही बातमी राजगडावरती कळवली की खान उंबरखिंडीच्या मार्गानं कोकणामध्ये उतरू पाहतोय. महाराज अतिशय झपाट्यानं उलट्या मार्गानं म्हणजे महाड आणि नागोठणा या रस्त्यानं नागोठण्याच्या पुढे सरकले आणि उंबरखिंडीच्या पश्चिम तोंडावरती जाऊन ते उभे राहिले. म्हणजेच उंबरखिंडीचं पश्चिम टोक महाराजांनी आपल्या सुमारे चार हजार सैन्यानिशी अडवून धरलं. या उंबरखिंडीची एकूण वाट जवळजवळ नऊ मैल लांबीची आहे. सारा मार्ग जंगलमय आणि डोंगरमय आहे. या वाटेनी जायला लागलं की असं वाटतं की जणू काही आपण बंदुकीच्या नळीतूनच चाललो होतो. जंगलातली अतिशय दुष्कर वाट सुरू झाली. तिथून रीग निघता निघेना. कसा बसा एका वेळेला फार तर एका दुसरा मनुष्य जाऊ शकावा इतकीच ती अरुंद वाट होती. पहिली चुणूक कारतलब खानला दिसू लागली ती इथेच. कधी जन्मात डोंगर न पाहिलेला हा माणूस हजारो हशम घेऊन डोंगरात शिरत होता. मोठ्या यातायातीनं खान ऐन मध्यावरती आला. अजून उंबरखिंडीला तो सुरुवातही झालेली नव्हती. तो फक्त डोंगर उतरला होता. रायबागनला हे लक्षण काही धड दिसेना. फौजेतले लोक या मुलखातल्या वाटेमुळेच हैराण होत होते. आपण तोल जाऊन पडणार असं जणू प्रत्येकाला वाटत होतं. महाराजांच्या बरोबर नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, मोरोपंत पिंगळे हे सारे पटाईत वाघ होते. कारतलब खान जंगलात घुसलेला पाहिल्याबरोबर महाराजांनी आपल्या साऱ्या फौजेला हुकूम सोडला की जंगलातील साऱ्या झाडातनं, झुडपातनं, कांगड्या खोंगड्यातनं लपून राहा आणि हुकूम होईपर्यंत फक्त शांत राहा. हुकूम झाल्याबरोबर एकदम हल्ला चढवा. पण महाराजांच्या मनात यावेळेला दुसरी एक कल्पना आली की या कारतलब खानच्या बरोबर एक स्त्री आहे, तेव्हा आपण त्याला एक संधी द्यावी. आणि म्हणून महाराज
Sample complete. Ready to continue?